त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर इथे राहायची आणि फ्रेश व्हायची उत्तम व्यवस्था असलेलं एक ठिकाण आहे. या ठिकाणी जर तुम्ही मित्रांसोबत आलात तर अगदी 80 रुपयापासून बेड, म्हणजे जसे डॉमेट्री बोलतो ना, ती सिस्टम इथे अवेलेबल असते. त्यामध्ये आपण राहू शकतो, आंघोळ करू शकतो, अगदी सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. अगदी जेवणाची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर फॅमिलीसोबत आलात तर फॅमिलीसोबत या ठिकाणी नॉन AC room 400 ते 500 रुपयापासून सुरू होतात आणि AC room साधारणतः 1000 ते 1500 रुपयापासून आपल्याला या ठिकाणी अवेलेबल होतात. तर हे ठिकाण म्हणजे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांची शाखा आहे आणि इथे राहायची उत्तम निवासी व्यवस्था केलेली असते. मी तुम्हाला एंट्री गेट दाखवतो यांचा. तर या ठिकाणी हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटच्या आजूबाजूला पुष्कळ अशी मोकळी जागा दिसते. या ठिकाणी आपली दुचाकी, चारचाकी वाहनं आपण निशुल्क पार्किंग करू शकतो. त्यानंतर आपण जेव्हा इकडे एंट्री करतो तेव्हा आजूबाजूचा परिसर बघतो तर चारी बाजूनी ह्या त्र्यंबक पर्वताच्या डोंगर रांगा आपल्याला दिसत असतात आणि इथे सुंदर एक मंदिर देखील आहे श्री गजानन महाराजांचं आणि ह्या संस्थानामार्फत ह्या मंदिराची सगळी व्यवस्था बघितली जाते. इकडे आलात तर हे दोन किल्ले आहेत अतिशय महत्त्वाचे, धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा किल्ला हा ब्रह्मगिरी किल्ला. याच ठिकाणी श्री शंकराच्या जटेतून गंगा अवतीर्ण झाली, ज्याला आपण गोदावरी म्हणून ओळखतो आणि त्याला जोडून असला किल्ला म्हणजे मेढघर किंवा दुर्गभंडारचा किल्ला. हे किल्ले देखील इथून अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत. तर इथून मंदिर फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे साधारणतः 10-15 मिनिटांमध्ये आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. ठीक आहे, आता आपण इथे जाऊन बुकिंग करणार आहोत. एंट्री केल्यानंतर बघा हे प्रतीक्षागृह आहे. जसं की काही वेळा काय होतं, बऱ्याचशा वेळी सीझनला रूम अवेलेबल नसतात, त्यावेळी वेट करावं लागतं. तर वेटिंगसाठीही या ठिकाणी प्रतीक्षालय बनवण्यात आलेलं आहे. तर बघा रूमची बुकिंग झालेली आहे. 3 बेडचा विदाऊट AC room आपल्याला या 500 रुपयामध्ये भेटलेला आहे. लॉबी बघा, प्रशस्त लॉबी आहे आणि अतिशय नीटनेटकेपणा दिसतो या ठिकाणी. ही सुविधा बघा, पिण्याचं पाणी असतं इथे आणि जर सकाळी आंघोळीला गरम पाणी हवं असेल तर या ठिकाणी सकाळी 5 ते 8:30 वाजता गरम पाणी मिळतं आंघोळीचं. बाकी थंड पाणी असेल तर ते आतमध्येच आपल्याला मिळून जातं. 3 बेडचा रूम आहे जो अवेलेबल होता. रूम काहीसा असा आहे बघा, व्यवस्थित या ठिकाणी आरसा, कपड्यांसाठी फर्निचर आणि इकडे बघा हे बेसिन आहे अतिशय स्वच्छ आणि आतमध्ये आपण हा टॉयलेट किंवा बाथरूम बघू शकतो, आंघोळीची जागा. त्याचप्रमाणे जर इथे काही अडचण असेल आपल्याला तर त्याची देखील काळजी घेण्यात आली आहे. सर्व त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे इथे आहेत, त्याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून आपल्याला येणाऱ्या समस्येबद्दल त्यांना कळवू शकतो.
तर ह्या हॉल्समध्ये डॉमेटरी सिस्टममध्ये जे मित्रमंडळी येतात किंवा मग जे एकटे इंडिव्हिज्युअल लोकं येतात त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली असते आणि मला वाटतं त्याचा खर्च काहीतरी 80 ते 100 दरम्यान असेल. जॉईंट वॉशरूम असतो, टॉयलेट असतं, आंघोळीची सुविधा देखील असते. तर इकडे येणाऱ्या सगळ्यांना उत्तम राहायची व्यवस्था इकडे होते. इकडे कपल्स अलाउड नाही. अगदी तुमच्याकडे नवीन लग्न झालं असेल आणि मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर देखील इकडे तुम्हाला रूम भेटत नाही. तर मॅरेज सर्टिफिकेट दाखवावं लागतं, कारण हा एक धार्मिक संस्था नाही आणि त्या दृष्टीनं इथं सगळी व्यवस्था केलेली असते. हे आहे भक्तनिवास क्रमांक 2. इथे आहे प्रसादालय आणि या प्रसादालयामध्ये भक्तगणांच्या अल्पोहाराची आणि जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली असते. येथील सेवेकरी भक्तांच्या सेवेसाठी अतिशय तत्पर असतात. इथे जे अल्पोहार आहे तो 18 रुपयापासून सुरू होतो, तर जेवणाची व्हेज थाळी, शाकाहारी थाळी ही आपल्याला 60 रुपयामध्ये अनलिमिटेड मिळते. त्यामध्ये 2 भाज्या, स्वीट, चपाती, भात अशा विविध प्रकारांचा समावेश असतो. मित्र हो, तुम्ही जर कधी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला आलात तर आवर्जून श्री गजानन महाराज सेवा संस्थान शेगाव यांच्या त्र्यंबकेश्वरमधल्या भक्तनिवासाला भेट द्या. इथली व्यवस्था जी आहे राहण्याची, प्रसादालयाची, ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. त्याचा लाभ घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.